नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र वर व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, मित्रांनो सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये आता 8000च्या भावावर कापूस विकावा की मग थांबावं? सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये आता 8000च्या भावावर कापूस विकावा की मग थांबावं, हा सवाल तुमच्या मनातला आणि हाच सवाल माझ्या मनातला. आज भारतवर्षातील सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारतोय की देशांतर्गत बाजारामध्ये आता 8000च्या भावावर कापूस विकावा की मग थांबावं, कशामध्ये आहे सर्वात जास्त फायदा? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सर्वांनी व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी नक्की शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये आता कापसाचा भाव 8000 झाल्यानंतर कापूस विकावा की मग थांबावं, या प्रश्नाचं उत्तर घ्यायचं असेल तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाची बाजारभाव पातळी नक्की काय आहे आणि त्याचबरोबर भविष्यात मागणी पुरवठ्याची स्थिती कशी राहणार. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की सर सध्या तर भाव 7200 ते 7800 आणि तुम्ही म्हणत आहात की 8000चा भाव झाले विकायचं का नाही विकायचं, आम्हाला हे कळच न झाले की आणखी भावच 8000 झालं नाही आणि तुम्ही म्हणाले 8000च्या भावावर विकायचं का नाही. 8000 भाव झाला नाही पण 8000 भाव 15 ऑक्टोबर नंतर होणारच आहे, मग 8000चा भाव झाल्या विकायचं का नाही विकायचं याचं उत्तर आता घेऊया. तर बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये कापसाची भाव पातळी 7200 ते 7800च्या दरम्यान आहे आणि सध्याच्या कंडिशनला आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये भाव पातळी ही 73 सेंटच्या आसपास आहे. आता देशातील कापसाचा भाव असू द्या नाही तर आंतरराष्ट्रीय बाजारातील कापसाचा भाव दोन्ही पण निच्चांकी स्तरावरती येतं. मग अशा परिस्थितीमध्ये आपण जर बघितलं की सध्या देशात भाव 7200 ते 7800 दरम्यान आहे. 15 ऑक्टोबर नंतर काय होणार आहे तर 15 ऑक्टोबर नंतर मोदी सरकार या ठिकाणी हमी भावावरती खरेदी सुरू करणार आहे सोयाबीनची. आता तुमचं म्हणणं असेल सोयाबीनची खरेदी सुरू झाली पण त्याचं आणि याचं घेणं देणं काय, तर लक्षात घ्या मित्रांनो की ज्या वेळेस मोदी सरकारची ही खरेदी सुरू होईल तर डायरेक्टली सोया तेलाचा भाव वाढणार. कारण लक्षात घ्या मित्रांनो, की मोदी सरकारने हमी भावावरती खरेदी सुरू केली की आपोआप या ठिकाणी बाजार टाईट होतील आणि सोयाबीनचा बाजारभाव वाढणार आणि या ठिकाणी बाजारभाव वाढायला लागला की सोया तेलाचा भाव वाढणार आणि सोयाबीन, सोया तेल, सोयाबीन या तिन्हीचे भाव वाढायला सुरू झाले की लक्षात घ्या की कापसामधून काय निघतंय, तर कापसामधून या ठिकाणी प्रोसेस केली तर रुई निघते आणि बीज निघतं, या बीजातून काय निघते, सरकी तेल, सरकी पेंड, बरोबर आहे. आता मला सांगा सोया तेलाचे भाव वाढले कशामुळे, किंवा हमी भावावरती सरकारने खरेदी केली तर आपोआप कापसाच्या तेलाचे भाव वाढणार, याला कॉटन ऑइल म्हणतो आपण. आणि कॉटन ऑइलचे भाव वाढले तर मला सांगा सरकी पेंडीचे भाव वाढणार, सरकी पेंडीचे भाव वाढले तर आपोआप कापसाचे भाव वाढणार. म्हणून 15 ऑक्टोबर नंतर बाजारभाव जो कापसाचा तो 100% 8000 पार जाणार. आता प्रश्न पडतो की 8000चा भाव मिळत असेल 15 ऑक्टोबर नंतर कापूस विकायचा अथवा नाही. लक्षात घ्या, माझा तुम्हाला या ठिकाणी सल्ला नाही, तर या ठिकाणी तुम्हाला मी माहिती देतोय की 15 ऑक्टोबर नंतर भाव या ठिकाणी 8000 पार गेला तर इथं काय करायचं मित्रांनो की आपण जेवढा कापूस आहे आपल्याकडे तेवढा विकून टाकायचा, कारण भविष्यात कापसाचा ओघ वाढला की बाजारभाव त्या ठिकाणी घसरतील. मग 8000ला कापूस आपण आहे तेवढा विकून टाकला समजा, तर उर्वरित जो कापूस आहे तो कापूस जेव्हा बाजारात येईल मित्रांनो त्यावेळेस बाजारभाव जर समजा 8000हून 8500 गेला, म्हणजे असं धरा की 8000 तुम्ही 50% कापूस विक्री केला आणि पुन्हा भाव 8500 झाला, तुम्हाला काय वाटेल, बरं झालं माझा 50% बाकी होता, माझा फायदा झाला. पण ज्या वेळेस मित्रांनो आपण 8000च्या भावावर कापूस विक्री करू आणि तिथून बाजारभाव जर घसरला समजा की 7500 झाला, तर तेव्हा मनाला काय वाटेल की बरं झालं मी तेव्हा 50% विकला होता, नाही तर आज माझं नुकसान झालं असतं. म्हणजे एकदाच कापसाची विक्री करणं हा आपल्याला त्या ठिकाणी लॉस होताना याचा दिसू शकतो. म्हणून एकदाच कापसाची विक्री न करता 8000चा भाव मिळाला की इथं आपण 50% कापूस विक्री करू शकतात आणि बाकी शिल्लक कापूस जे पुढच्या वेचणीचा असेल तो पुन्हा पुढे चालून विक्री करू शकतात. पण सगळा कापूस साठवून एकदाच विकणं हे आपल्यासाठी कुठंतरी जे आहे ते लॉसचं कारण बनू शकतं, हे लक्षात ठेवा. म्हणून टप्प्याटप्प्याने कापूस विक्री करावी. आता हा संपूर्ण व्हिडिओ आणि ही माहिती आपल्याला कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. भविष्यात कापसाचा भाव कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.